राज्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अजून घोषणा व्हायची आहे, मात्र त्याआधीच दोन ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार ठरलेत सुद्धा. Sharad Pawar आणि काँग्रेसनं सांगली गडचिरोलीमध्ये ही खेळी खेळलेली आहे. सांगलीमध्ये जयंत पाटलांनी त्यांच्या निष्ठावंतांवरती जबाबदारी सोपवली आहे. काँग्रेसनं मात्र राष्ट्रवादीतून आयात केलेल्या उमेदवाराला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे गडचिरोलीमधल्या काँग्रेसमध्ये धुसफूस आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जोरदार रणधुमाळी, नगराध्यक्ष उमेदवार जाहीर करत पवारांची आघाडी. सांगलीत राष्ट्रवादीची तर गडचिरोलीत Congressची खेळी. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. गावाकडचे कारभारी ठरवण्यात आघाडी घेतली आहे ती पवारांच्या राष्ट्रवादीनं आणि Congressनं. सांगलीत जयंत पाटलांनी मोठा डाव टाकलाय. जयंत पाटलांनी उरुण ईश्वरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. जयंत पाटील यांचे समर्थक अशी आनंदराव मलगुंडे यांची ओळख आहे. उरण ईश्वरपूर नगरपालिकेच्या आरक्षणात नगराध्यक्षपदाची जागा ओबीसी पुरुष उमेदवारासाठी आरक्षित झाली आहे. त्यामुळे जयंत पाटलांनी आनंदराव मलगुंडे यांचं नाव जाहीर केलं आहे. आनंदराव मलगुंडे यांनी याआधी नगराध्यक्षपद सांभाळलंय. त्यामुळे Sharad Pawar गटानं पुन्हा एकदा अनुभवी व्यक्तीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे.
असा माणूस असणं आवश्यक आहे. म्हणजे तुला मत का द्यायचं नाही हा प्रश्न कुणी कुणाकडे ह्याचं उत्तर नाही आहे. त्यांना मत द्यावंसच वाटेल सर्वांनाच, असा मी उमेदवार हुडकून काढलेला आहे आणि त्यांचं नाव आहे आनंदराव संभाजी पाटील.
मान्य आनंदराव मलगंडे दादांचा, मान्य जयंतराव पाटील साहेबांचा एकच वादा.
तयारी आहे म्हणजे सगळी.
मला साहेबांनी जी संधी इथं उपलब्ध करून दिली, त्या संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी साहेबांचं प्रथम आभार मानतो.
गेल्या निवडणुकीवेळी अठ्ठावीस संख्या असणारी नगरपालिका यंदा तीस सदस्यांची झाली आहे. जयंत पाटलांच्या विरोधात सर्व विरोधकांनी एकत्र येत महाआघाडी स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. तर Congressची भूमिका अजून स्पष्ट नाही. मात्र आघाडी घेत जयंत पाटलांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर करत निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय आणि कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या.
तिकडे गडचिरोलीमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार काँग्रेसनं जाहीर करून टाकले आहेत. गडचिरोलीमध्ये Sharad Pawar गटाला धक्का बसलाय. माजी नगराध्यक्ष सुरेश सावकार पोरेड्डीवार यांनी शरद पवारांची साथ सोडून काँग्रेसचा हात धरलाय. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गडचिरोली नगर परिषदेचं अध्यक्षपद महिलांसाठी राखीव आहे. काँग्रेसनं सुरेश पोरेड्डीवार यांची पत्नी कविता पोरेड्डीवार यांचं नाव नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलंय.
शहर शहरांचेच अर्धे लोक होते, अर्धे ग्रामीणसुद्धा ग्रामीणसुद्धा मला खुर्ची ते को सिरोंच्यापर्यंत मला पूर्ण जिल्ह्याचे लोक मला त्या ठिकाणी दिसले. तेव्हा असं एक कॉम्बिनेशनमध्ये एक जर आपण केलं तर मला असं वाटतं की भडसाईसुद्धा आम्ही काढू शकू आणि म्हणजे त्या ठिकाणी.